लहान मुलांच्या टिफिनमध्ये काय द्यावं हे जर प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. खूप सॉफ्ट असे हे धिरडे बनतात आणि खूपच चविष्ट लागतात. तुमच्या मुलांनाही खूप जास्त आवडतील, एकदा तरी नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. तर या रेसिपीसाठी मी एक वाटी सेट केलेली आहे आणि त्यानेच मी सर्व जिन्नस मोजून घेतलेले आहे. तर इथे मी दोन वाटी भरून पोहे घेतलेले आहे. हे पोहे मी जनरली आपण जे पोहे बनवण्यासाठी वापरतात तेच घेतलेले आहे. आता यांना व्यवस्थित स्वच्छ मी धुवून घेतले आणि यामध्ये आपण ज्या वाटीने पोहे घेतले होते त्याच वाटीच्या मापाने आपण थ्री फोर्थ वाटी इतपत रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक रवा आहे. या ठिकाणी तुम्ही जाड रवा जरी वापरला तरीही चालेल. आता यांना व्यवस्थित भिजवून घ्यायचे. यासाठी मी इथं एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. पहिल्यांदा मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं, मिक्स केलंय आणि परत एकदा अर्ध वाटी, असं मी टोटल एक वाटी भरून पाणी इथं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर दही असेल किंवा ताक असेल ते तुम्ही इथे नक्कीच वापरू शकता, त्याने हे धिरडे अजूनच जास्त सॉफ्ट बनतील. माझ्याकडे आता सध्या दही अवेलेबल नव्हतं म्हणून मी डायरेक्टली पाण्याचाच वापर केलाय. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स केली आणि दहा मिनिटांसाठी व्यवस्थित यांना रेस्टवर ठेवूयात, जेणेकरून हे अगदी सॉफ्ट होतील. तोपर्यंत आपण इथे पालक ब्लांच करून घेऊयात. आता बऱ्याच घरांमध्ये मुलं पालक खाण्यासाठी खूप जास्त कंटाळा करतात, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही पालक कोणत्याही धिरड्यामध्ये ऍड करून त्यांना खाऊ घालू शकतात. इथे मी थोडासा पालक ब्लांच करून घेत आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये पालक व्यवस्थित सॉफ्ट झालाय, लगेचच काढून घेऊयात आणि याला लगेचच आपण थंड पाण्यामध्ये घालून देऊयात. यामुळे काय होईल, याची जी एक्सेस कुकिंग आहे ती स्टॉप होईल आणि याचा कलर जो आहे तो असाच मेंटेन राहील. आता जोपर्यंत पालक थंड होतोय तोपर्यंत आपण आपले पोहे चेक करून घेऊयात. पोहे येथे छानसे सॉफ्ट झालेले आहेत, पाणी येथे कम्प्लिटली ॲब्झॉर्ब देखील झालेलं आहे. आता लगेचच आपण यांना एका ग्राइंडिंग जारमध्ये ऍड करूयात. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला ना मॅशरने मॅश करून सुद्धा वापरू शकतात, पण याचे ना पोह्याचे जे चंक्स आहेत ते थोडे थोडे तसे दिसतील, त्यामुळे मी इथं हलकेसे इथं ग्राइंड करून घेणार आहे. यामध्ये काही जिन्नस घालूयात. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं घातलेलं आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर एकच हिरवी मिरची घाला. सोबतच ब्लांच केलेला पालक देखील घातलेला आहे. हे धिरडे ना खूप नाजूक बनतात, पण तुम्ही जर बिगिनर असाल तर तुम्ही इथे दोन चमचे बेसन पीठ घाला. तुम्हाला हे बनवताना अजिबात प्रॉब्लेम येणार नाही, हे अजिबात तुटणार नाही. आता यामध्ये मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. एक वाटी मी स्टार्टिंगला घातलं होतं आणि एक वाटी नंतर. आता इथे चवीपुरतं मीठ घालूया आणि दोन वाट्या पाणी घालून याला व्यवस्थित स्मूथ असं दळून घेऊयात. जमेल तितकं स्मूथ दळा.
अजून एक, तुमच्याकडे जर आहे ना बेसन पीठ नसेल ना, तुम्ही इथे ना गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकतात. बघू शकतात अगदी स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये एक्स्ट्रा वगैरे काहीच पाणी घालणार नाही, मी याचे धिरडे बनवणार आहे. याचे मी डायरेक्टच धिरडे बनवत आहे तव्यावरती स्प्रेड करून. हवं असेल तर तुम्ही यामध्ये आवडीनिवडीनुसार भाज्या नक्कीच घालू शकतात. मी प्लेन बनवलेले आहे. शक्य असेल तर धिरड्यांसाठी नॉनस्टिक पॅनचा वापर करा, खूप इझिली हे धिरडे निघून येतात. आणि जर रेग्युलर पॅन वापरत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही ना यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालून हे धिरडे बनवून घ्या. आता जोपर्यंत धिरडं असं साईडनी ब्राऊन आणि वरतून असं ब्राऊन दिसत नाही ना, तोपर्यंत धिरड्याला अजिबात टच करायचं नाही. कारण की तुम्ही तसंच जर टच केलं तर हे धिरडं खूप जास्त नाजूक असतं, लगेच तुटेल. म्हणून जोपर्यंत ब्राऊन स्पॉट येत नाही तोपर्यंतच फ्लिप करायचं नाही. इथं बघू शकतात व्यवस्थित ब्राऊन स्पॉट याला दिसायला लागलेले आहे. व्यवस्थित केअरफुली याच्या साईड्स आपण रिलीज करून घेऊया आणि फ्लिप करून घेऊया. तर अशा प्रकारे मीडियम फ्लेमवरती आपण हे दोन्ही साईडनी मस्तपैकी भाजून घेऊयात आणि अशाच प्रकारे मी सर्व धिरडे इथे भाजून घेणार आहे. आणि हो, तुम्ही जर वेट लॉस जर्नीवर असाल तर ही धिरडेची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. पोह्यांपासून बनलेली आहे. तुम्ही ही जर पोहे खाण्यापासून कंटाळले असाल ना तर ही नक्कीच ट्राय करा, तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे आणि खूप सॉफ्ट हे धिरडे बनतात. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, लहान मुलांसाठी तर ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. चला तर मग अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा.